शेवट उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे जवळजवळ एक कोटी व्हिडिओ तयार झाले. जवळपास दहा हजार गायकांनी ही कविता गायली. आता पुणे विद्यापीठाला अभ्यासक्रमाला लागली. लोक कथेत, कीर्तनात, दशावतारीमध्ये, वडापमध्ये, तमाशात, लावणीच्या कार्यक्रमात, लोक लग्नात नाचले या गाण्यावर. पण मला या गाण्याचा तेवढा आनंद नाही झाला. मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला. तुम्हाला परभणी माहित आहे का? परभणी, त्या परभणीवरनं संध्याकाळी साडेपाच वाजता मला एक फोन आला. मला म्हटला, दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची गुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जा बिलग तू.